या महाराष्ट्रात 16व्या शतकात कुणीही यावं आणि आईच्या पदराला हात लावा, मंदिराला उद्ध्वस्त करावं, देवाची विटंबना करावी. त्या 16व्या शतकात राष्ट्रमाता राजमाता जिजाऊच्या मुलाने चौथी क्रांती केली. इथल्या 18 पगड जातीचे मावळे एकत्र केले आणि मायबापांनो, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
18 पगड जाती 16, सार समाज मराठ मोळा.
काय क्रांती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची! आज देखील या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आज देशाचं, धर्माचं, देवाचं रक्षण होत आहे.